मी असं ऐकलं की ते संबंधित खाते प्रमुख आहे, तो बादशाह झालेला आहे इथला.
चोर सोडून संन्याशाला फाशी दिली जात आहे, गरीबाला लात आणि श्रीमंताला हात दिला जात आहे, असा काही प्रकार संस्थान
की त्याच्या मागण्या रास्त आहे आणि न्यायिक दृष्टीने आपण जर बघितल्या तर त्याच्यात कुठल्याही प्रकारची गैरमागणी त्याची नाही.
पण विचार नाही करता त्याचा एक सुट्टीचे 900 रुपये कट करतात. मग ते 900 रुपये जात्या कुठं हे आतापर्यंत त्याचा तपास लागलेला नाही. अनेक या लोकांना विचारलं असता ते कोणत्याही प्रकारचं सांगायला तयार नाही. म्हणजे ती काय साखळी आहे का त्या 900 रुपयाची, हे पण आपण तपास केला पाहिजे.
उपोषणाला बसलेला आहे.
कारण
त्याचं म्हणणं काय आहे इतकं तर साहेब संस्थांनी किंवा संबंधित विभागाच्या लोकांनी समजून घेतलं पाहिजे, त्याच्यावर काम केलं पाहिजे. बाकी काय त्याचं मोठं मागणी नाही का?
त्याचं पेनाने नाव कसं टाकलं म्हणजे हे काय असे जोडपे भरता का काय? हे जे अधिकारी जे काय काय संबंधित जो व्यक्ती आहे त्यांनी ते काही असं जोडपे भरण्याचा प्रयत्न केला की काय, ही चौकशी न करता मात्र त्याला कामावरून काढलं. म्हणजे गरीबाला आणि खुदचा मोडायचा असलं तर याला ब्रेक दे, म्हणजे इकडे सांगायचं का ठेकेदारी पद्धतीने काही लाभाचा विषय असेल.
असे अधिकारी कुठल्याही प्रकारची सर्वसामान्य कर्मचाऱ्याची, गोरगरिबाची दखल घेत नाही. मात्र एखादा मोठा साई भक्त त्या ठिकाणी आला, त्याच्याकडून जी देणगी, जो वैयक्तिक मलिदा मिळणार आहे त्याकडे मात्र यांचं बारकाईने लक्ष असतं.
न्याय मागण्यासाठी जात असत तर त्यांना दाबण्याचा प्रयत्न करता. म्हणजे असं झालं, मोठ्याचे प्रकरण दाबून घेतात आणि गरीबाला दाबत्या, असे संस्थांचा कारभार.
याच्या मरणाची वाट संस्थान प्रशासन बघतंय का, अशा प्रकारचे प्रश्न आमच्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांमध्ये निर्माण होत आहे. हा जरी या
श्री साईबाबा संस्थानच्या भक्तनिवास 1000 रूम येथील देविदास बोरुडे नामक कर्मचाऱ्यानं येथील खाते प्रमुखाविरोधात गेल्या 3 दिवसांपासून आमरण उपोषण सुरू केलं असून भर पावसात आणि तीव्र उन्हात डोक्यावर कोणताही मंडप न टाकता या तरुणानं सलग तिसऱ्या दिवशी आपल्या मागण्यांवर ठाम राहत आमरण उपोषण सुरू ठेवलं असून तिसऱ्या दिवशी सुद्धा कोणीही संस्थांचे जबाबदार अधिकारी उपोषणस्थळी फिरकले नसल्यानं भीमशक्तीचे सिमोन जगताप, काँग्रेसचे सचिन चौगुले आणि माजी नगरसेवक सुरेश आरणे यांनी तीव्र संताप व्यक्त केलाय. 1000 रूम भक्तनिवास येथे सदर देविदास बोरुडे नामक तरुण कामाला असून तेथे एका रूममध्ये 2 महिलांची बुकिंग असताना चक्क पेनाच्या साह्यानं तिसरा पुरुष असलेला अनाहूत पाहुणा येथील प्रवीण दिलीप वाणी नामक कर्मचाऱ्यानं लिहून दिल्यानं हा तिसरा कोण याबाबत विचारणा करत बुकिंग दोघा महिलांची असताना तिसरा पुरुष व्यक्ती पेनानं लिहिण्याचं कारण काय असं विचारत जर त्या महिलांसोबत साईबाबा संस्थानच्या रूममध्ये काही अघटित घडलं तर याची जबाबदारी कोण घेणार? हा अतिशय गंभीर प्रकार असून CCTV कॅमेऱ्यात देखील कैद झालाय. या प्रवीण वाणी नामक कर्मचाऱ्यावर कारवाई व्हावी असं खाते प्रमुख विजय वाणी यांना सांगितले असता त्यांनी आपला पुतण्या असलेला प्रवीण वाणी याच्यावर कारवाई करण्याऐवजी या गंभीर गैरप्रकाराची तक्रार करणाऱ्या देवीदास बोरुडे यालाच कामावरून कमी करत प्रवीण वाणी यांच्यावर दंडात्मक जुजबी कारवाई केल्यानं देवीदास बोरुडे यांनी वरिष्ठांकडे सुद्धा याबाबत तक्रार केली. मात्र कोणतीही कारवाई न झाल्यानं थेट उपोषणाचा मार्ग स्वीकारला असून आज तिसऱ्या दिवशी माजी उपनगर अध्यक्ष अभय भैया शेळके यांनी देखील उपोषणकर्त्या देविदास बोरुडे याची भेट घेत प्रवीण वाणी याची चौकशी करून योग्य ती कारवाई करायला भाग पाडू असं आश्वासित केलंय व उपोषण मागे घ्यावे अशी विनंती केली. त्यानंतर भीमशक्ती संघटनेचे सिमोन जगताप, काँग्रेसचे सचिन चौगुले, माजी नगरसेवक सुरेश आरणे व सामाजिक कार्यकर्ते आकाश शेजवळ यांनी उपोषणस्थळी भेट देत संस्थान प्रशासनाच्या निष्काळजीपणावर तीव्र नाराजी व्यक्त करत देविदास बोरुडे यांच्या जीवितास काही बरे वाईट झाल्यास याचे तीव्र पडसाद उमटतील असा इशारा दिलाय.
पण आता ते काहीतरी त्याच्यातून मार्ग काढला पाहिजे सर. काय आता मला असं वाटतं तिथं अभय भाई येऊन गेले तिथं, अभय भाई येऊन गेले. आता मी पण आलो इथे शिवण जगताप आहे, त्याच्यानंतर सुरेश आर्मी, आम्ही आता इथे एवढ्यात आलो. आता याच्यातून एकदा उपोषणापासून त्यांना परावृत्त करून पुढची काय कारवाई करायची ती केली तर मग समजा विषय मोकळा होऊन जाईल तो असं.
साईबाबा शिर्डी संस्थान विश्वस्त व्यवस्थेमध्ये 1000 रूम या ठिकाणी काम करणारा एक मदतनीस ज्याने इथला गैरकारभार उघड केल्यामुळं त्या ठिकाणी ज्या लोकांनी हा गैरकारभार केला होता, म्हणजे एका महिला साई भक्तांच्या नावावर असलेला जो रूम बुक होता त्यामध्ये एका पुरुषाची एंट्री त्या ठिकाणी त्या दिलेल्या पावतीवरती पेनाच्या माध्यमातून लिहिल्या गेली आणि तो जेव्हा मदतनीस त्यांना रूम देण्यासाठी गेला आणि त्याच्याकडे जेव्हा ती पावती त्यांनी बघितली त्यावेळेस त्याच्या असं लक्षात आलं की या पावतीवरती पेनाने लिहिलेलं आहे. म्हणून तो खात्री करण्यासाठी त्याचा सुपरवायझर जो होता वाणी, त्या वाणीकडे गेल्यानंतर त्या ठिकाणी वाणीने त्याच्यावरती पेनाने स्वतः लिहिलेलं असल्यामुळं त्याच्या लक्षात आलं की आता हे प्रकरण आपल्या अंगाशी येईल, म्हणून त्यांनी ह्या कर्मचाऱ्यालाच दमदाट्या आणि शिवीगाळ केली. मग सदर कर्मचाऱ्याने त्या ठिकाणी असलेले खाते प्रमुख त्या विभागाचे विजय वाणी म्हणून त्यांच्याकडे हा मदतनीस गेला आणि त्यांच्याकडे त्याने तक्रार केली की असा असं गैरप्रकार या ठिकाणी घडलेला आहे, दोन महिलांच्या नावावर या ठिकाणी रूम बुक आहे, परंतु त्यामध्ये एक पुरुष आहे आणि जो आपण पावती जी रूम बुक केल्याची भक्तांना दिल्या जाते त्याच्यावरती पेनाने एक तिसरं नाव टाकलेलं आहे. हे प्रकरण त्या ठिकाणी विजय वाणी यांच्या लक्षात आलं, परंतु त्यामध्ये हे कृत्य करणारा जो वाणी होता तो त्यांचा पुतण्या असल्यामुळं त्यांनी हे प्रकरण दडपण्याचं काम केलं आणि देवीदास बोरुडे नावाच्या या तरुणाला त्या ठिकाणी अश्लील शिवीगाळ करत त्याला जातीवाचक शिवीगाळ केली आणि त्या ठिकाणी यावरही तो वाणी थांबला नाही, तर त्याने या ठिकाणी त्याला कामावून काढलं. त्यानंतर या तरुणाने अनेक समाजसेवकांकडे, कार्यकर्त्यांकडे तो न्याय मागण्यासाठी गेला. त्याला त्यांनी संस्थान प्रशासनाकडे सुद्धा या संदर्भात तक्रार दाखल केली, परंतु संस्थान प्रशासनाने केवळ हा दलित मागासवर्गीय समाजातील असल्यामुळं याच्या तक्रारीकडे पाठ फिरवली आणि कुठल्याही प्रकारची कारवाई या दोन्ही वाणीवर केली नाही. कालांतराने हे प्रकरण त्यांच्या लक्षात आलं की हा मुलगा आता थांबायला तयार नाही. यांनी या ठिकाणी याआधी एक उपोषण करण्याचा प्रयत्न केला, परंतु त्याच्या अज्ञानामुळं त्यांनी पोलीस प्रशासनाला किंवा इतर प्रशासनाला त्या ठिकाणी इंटिमेशन न दिल्यामुळं पोलीस प्रशासनाने त्याला उपोषणापासून परावृत्त केलं. परंतु त्यानंतर त्याने कायदेशीर मार्गाने सर्व विभागाला त्या ठिकाणी उपोषणासाठी परवानगी घेऊन 18 तारखेला या ठिकाणी आश्रम, साई आश्रम भक्तिनिवास 1000 रूम आपण त्याला ज्याला म्हणतो त्या ठिकाणी तो 18 तारखेपासून उपोषणाला बसलेला आहे. 18 तारखेला पाऊस होता, 19 तारखेला सुद्धा पाऊस होता. पावसामध्ये हा मुलगा या ठिकाणी उपोषण करीत आहे आणि संस्थान प्रशासन आतापर्यंत कुठल्याही प्रकारची संस्थान प्रशासनाने याची दखल घेतलेली नाही. यावरून असं दिसतं की इथला गोरगरीब मागासवर्गीय समाजाला त्या ठिकाणी संस्थान प्रशासन न्याय द्यायला तयार नाही. याच्या मरणाची वाट संस्थान प्रशासन बघतंय का, अशा प्रकारचे प्रश्न आमच्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांमध्ये निर्माण होत आहे. हा जरी या ठिकाणी उपोषणाला एकटा बसलेला असला तरी याच्या मागे अनेक सामाजिक संघटना या ठिकाणी उभ्या आहेत आणि याच्या उद्या जीवितास काही धोका निर्माण झाला तर मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी वेगवेगळ्या संघटना रस्त्यावर उतरून आंदोलन करतील. संस्थान प्रशासनाला मी आपल्या माध्यमातून हे सांगू इच्छितो की त्याच्या मागण्या रास्त आहे आणि न्यायिक दृष्टीने आपण जर बघितल्या तर त्याच्यात कुठल्याही प्रकारची गैरमागणी त्याची नाहीये. त्याला कामावरून निलंबित केलं म्हणून त्याची ती मागणी आहे की मला कामावर घेतलं पाहिजे आणि ज्या लोकांनी हे गैरकृत्य केलं त्या लोकांना शासन झालं पाहिजे, या प्रकारची याची मागणी आहे. या ठिकाणी मुख्य कार्यकारी अधिकारी जे आहे शिर्डी संस्थांचे त्यांच्याकडे यांनी तक्रार केलेली आहे. मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी कुठलाही संस्थांचा कर्मचारी या ठिकाणी पाठवला नाही, कामगार विभागाने कुणी पाठवलं नाही, याच्यासोबत कुठल्याही प्रकारची चर्चा त्यांनी केलेली नाही. यावरून अधिकाऱ्यांची उदासीनता कर्मचाऱ्यांबद्दल दिसते. साईबाबांचं संपूर्ण आयुष्य इथल्या गोरगरीब लोकांसाठी, इथल्या शोषित पीडित लोकांची सेवा करण्यासाठी बाबांनी त्यांचं आयुष्य खर्ची केलेलं आहे आणि या बाबांच्याच संस्थेमध्ये असणारे असे अधिकारी कुठल्याही प्रकारची सर्वसामान्य कर्मचाऱ्याची, गोरगरिबाची दखल घेत नाही. मात्र एखादा मोठा साईभक्त त्या ठिकाणी आला, त्याच्याकडून जी देणगी, जो वैयक्तिक मलिदा मिळणार आहे त्याकडे मात्र यांचं बारकाईने लक्ष असतं. संस्थांमध्ये आता हे प्रकरण आले, याआधी अनेक प्रकरणं आपण सर्वांनी बघितलेले असतील, अनेक प्रकरणं संस्थांचे उघड झालेले आहेत.
त्या ठिकाणी कॅश काउंटिंगमधून कॅश चोरीचे प्रकरण उघड झालेले आहे. बनावट पास त्या ठिकाणी देणगीचे जे बनावट देणगी पावत्या त्या ठिकाणी दिलेल्या आहेत, त्याचं सुद्धा प्रकरण उघडकीस झालेलं आहे. फक्त सवर्ण समाजातील जर कोणी व्यक्ती हे कृत्य करीत असेल तर त्याच्यावर तात्पुरत्या स्वरूपात कारवाई करून त्यांना पुन्हा कामावर घेतलं जातं. परंतु दलित मागासवर्गीय मुलं जेव्हा एखादी चूक त्यांच्याकडून होती किंवा ते एखादा संस्थान प्रशासनाची चूक उघडकीस आणतात त्यावेळेस मात्र त्यांच्यावर कठोर कारवाई या ठिकाणी होती. म्हणून आपल्या माध्यमातून मी अधिकाऱ्यांना विनंती करतो की आपण तात्काळ या प्रकरणामध्ये लक्ष घालून या देवीदास बोरुडेला न्याय द्यावा, अन्यथा भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या वतीनं तीव्र आंदोलन आपल्या शिर्डी संस्थांच्या विरोधात छेडण्यात येईल, एवढाच या ठिकाणी मी इशारा देतो. आणि या देवीदास बोरुडे याचं उद्या काही कमी जास्त झालं तर संपूर्ण विविध सामाजिक संघटना, राजकीय संघटना रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही.
आपण संस्थांमध्ये बघितलं तर अनेक मोठमोठ्या लोकांचे प्रकरण हे दाबादाबी करत असतात आणि जेव्हा आम्ही काही पोस्ट टाकतो, जेव्हा आम्ही काही इन्क्वायरी करतो तेव्हा कुठेतरी त्या गोष्टीला वाचा फुटल्या जात्या. असे अनेक प्रकरणं आहे, तेही आता आम्ही या माध्यमातून पुढं काढल्याशिवाय राहणार नाही. आणि समजा हे गोरगरीब बिचारे काही न्याय मागत असेल, न्याय मागण्यासाठी जात असेल तर त्यांना दाबण्याचा प्रयत्न करता. म्हणजे असं झालं, मोठ्याचे प्रकरण दाबून घेतात आणि गरीबाला दाबत्या, असे संस्थांचा कारभार आज चालू आहे. हा असा जर चालू राहिला तर जे संस्थांची गर्दी आहे खऱ्या अर्थाने हे या लोकांमुळं बदनाम झाले. कारण तिथं तिची तक्रार काय होती का दोन महिलांचं जर बुकिंग असताना पुढच्याचं पेनाने नाव कसं टाकलं, म्हणजे हे काय असे जोडपे भरता का काय? हे जे अधिकारी जे काय काय संबंधित जो व्यक्ती आहे त्यांनी ते काही असं जोडपे भरण्याचा प्रयत्न केला की काय, ही चौकशी न करता मात्र त्याला कामावरून काढलं. म्हणजे गरीबाला वेगळा नाही, श्रीमंताला वेगळा नाही, चोर सोडून संन्याशाला फाशी, असे प्रकार जर इथं होत असेल तर मी असं ऐकलं की ते संबंधित खाते प्रमुख आहे तो बादशाह झालेला आहे इथला. काही गोष्टी असल्या तर तो सांगतो तुम्ही ठेकेदारी पद्धतीने, आणि खुदचा मोडायचा असला तर याला ब्रेक दे. म्हणजे इकडे सांगायचं का ठेकेदारी पद्धतीने काही लाभाचा विषय असेल त्याच्याकडे मागणी करायचा असेल तर, बाकीचा विषय असेल तर तुम्ही माझ्याकडे काही विषय नाही. आणि अजून एक विषय हा हजार रूमला प्रामुख्याने चालू आहे की एखाद्या कर्मचाऱ्याने जर एक सुट्टी घेतली तर त्याच्या 900 रुपये कट होत्या. म्हणजे बिचारा एखादा कोणी त्याचं वारला असेल, कोणी मेला असेल, काही अचानक अपघात झाला असेल तर तो पण विचार न करता त्याचा एक सुट्टीचे 900 रुपये कट करत्या. मग ते 900 रुपये जात्या कुठं हे आतापर्यंत त्याचा तपास लागलेला नाही. अनेक या लोकांना विचारला असता ते कोणत्याही प्रकारचं सांगायला तयार नाही. म्हणजे ती काय साखळी आहे का त्या 900 रुपयाची, हे पण आपण तपास केला पाहिजे. कारण ठेकेदार म्हणतो ते आमचा काही त्याचा संबंध नाही, 900 रुपयाचा तर कट होत आहे. याचा अर्थ यांनी काहीतरी इथं 1000 रूमला सगळे मिळून गोडबंगाल करत आहे. प्रशासनाला एक माझी विनंती राहील, या 1000 रूमचा जो एक ते साखळी तयार झालेलं आहे ती साखळी तोडण्याचं काम आता नक्की केलं पाहिजे. कोणतो खाते प्रमुख आहे जो बादशाह होऊन बसलेला आहे इथं साईबाबाच्या या जागेत, त्याला नक्की त्यांनी लगेच काढावा. जो यो मुलगा आहे त्याला लवकरात लवकर नोकरीला घ्यावा. आणि मी एक त्या लिस्टचं नाव यादी बघितली, त्या पोरांची काढलेलं एक विशिष्ट आडनावाचे पोरं आहे आणि तिथं घेतलेले एक विशिष्ट संबंधित लोक आहेत, ती पण यादी लवकरच आम्ही प्रसिद्ध करणार आहोत. आणि जर या गोष्टी तुम्हाला थांबवायच्या असेल तर त्वरित त्वरित या अधिकाऱ्यांनी लक्ष घालून जो विषय मिटवावा एवढीच विनंती. का आम्हाला एकच इच्छा आहे की बाबांची बदनामी कुठंच झाली नाही पाहिजे. आणि या प्रशासनात जे जबाबदार लोक आहेत त्यांनी पण लक्षात घ्यावा की बाबाची बदनामी होऊ नये. हे काय प्रकरण आहे त्याला लवकरात लवकर याचे विल्हेवाट लावावं हीच या प्रशासनाला आम्ही विनंती. एका साहेबांनी सांगितलेलं आहे की बाहेर जे अनधिकृत रूम देत आहे त्यांच्यावर कारवाई करा. हाच प्रकार इथंही झालेला आहे. म्हणजे जे बाहेर जो बाहेर गुन्हे दाखल होत आहेत त्याच प्रकारे गुन्हे त्या प्रशासकीय अधिकारीवर पण दाखल व्हावा, जेणेकरून हे काय जे मोजके लोक आहेत जे स्वतःला ह्या संस्थांचे बादशाह समजतात, स्वतःची प्रॉपर्टी समजतात, हे परत कोणाच्याही माइंडमध्ये राहणार नाही आणि जे बाबाची सेवा म्हणून हे करतील, हेच मला या माध्यमातून अधिकाऱ्यांना सांगणं आहे.
गेल्या 3 दिवसांपासून देविदास बोरुडे हा साईबाबा संस्थांचा आउटसोर्स कर्मचारी साईबाबा संस्थांच्या आश्रम एक समोर आमरण उपोषणाला बसलेला आहे. त्याचा आजचा आमरण उपोषणाचा तिसरा दिवस आहे. प्रशासनाचं त्याच्या उपोषणाकडं प्रचंड दुर्लक्ष झालेलं आहे. कुणीही त्याची विचारपूस करण्यासाठी म्हणजे अगदी पोलीस प्रशासन, नगरपालिकेच्या वतीनं देखील या ठिकाणी कोणी आलेलं नाही. त्यांचा तो भाग आहे की नाही तो भाग वेगळा, परंतु ते लोक इकडे कोणी आलेले नाही. ना संस्थान प्रशासन, ना महसूल प्रशासन, ना नगरपालिका प्रशासन, ना पोलीस प्रशासन. एक माणूस 3 दिवस आमरण उपोषण करतोय, त्याच्या पोटात काही नाही आणि तुम्ही मात्र बसलाय बसू दे, काय करतो करू दे. त्याचं म्हणणं काय आहे ते समजून घेण्याचा कोणी प्रयत्न करीत नाही. त्यांनी फक्त एक 3 ओळीमध्ये जो साईबाबा संस्थानच्या कर्मचाऱ्यांकडून जो नियमाचा भंग झालेला आहे, गैरकारभार त्या ठिकाणी गैरप्रकार झालेला आहे आणि अन्यायकारक वर्तणूक त्या ठिकाणी झालेली आहे, एवढ्या विषयाला घेऊन तो या ठिकाणी उपोषण करत आहे. साईबाबा संस्थांच्या म्हणून त्याची दखल घेतली जात नाही, म्हणून तो आज परत या ठिकाणी म्हणजे 14 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला तो या ठिकाणी उपोषणाला बसलेला होता. स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी पोलिसांनी त्याला उचलून नेलं आणि उपोषणापासून परावृत्त केलं. आज हा तरुण परत एकदा या ठिकाणी उपोषणाला बसलेला आहे. त्याचं म्हणणं काय आहे इतकं तर साईबाबा संस्थांनी किंवा संबंधित विभागाच्या लोकांनी समजून घेतलं पाहिजे, त्याच्यावर काम केलं पाहिजे. बाकी काय त्याचं मोठं मागणी नाही का? तो म्हणतो का साईबाबा संस्थान बरखास्त करा, किंवा तो म्हणतो का इथले कर्मचारी सगळे चोर आहे, त्या सगळ्या चोरांवर कारवाई करा. त्याचे कागदावर काय लिहून दिलेलं आहे तेवढा एक मुद्दा आपल्याला फक्त याच्यामध्ये घ्यायचा आणि त्याच्यावर काम करायचं.
संस्थांचं काही लोकांचं किंवा संस्थांच्या वतीनं असं काही म्हणणं आहे का, कर्मचाऱ्यांनी बोललं नाही पाहिजे? मग ठीक आहे, कर्मचाऱ्यांनी बोललं नाही पाहिजे तर मग त्यांनी कर्मचाऱ्यांनी त्यांच्या अधिकाऱ्यांना सांगितलं का अधिकारी कारवाई करतात का? असं होत नाही, म्हणून त्याला हा उपोषणाचा मार्ग या ठिकाणी स्वीकारावा लागला आणि म्हणून तो उपोषणाला बसलेला आहे. संस्थांचं जर असं म्हणणं असेल तर कर्मचाऱ्यांनी मीडियामध्ये जाऊ नये, तर अगोदर त्यांनी कारवाई करणं गरजेचं आहे. मीडियाकडे जाण्याचा त्यांचा मार्ग बंद होतो. मीडियामध्ये जाण्याच्या ऐवजी त्यांनी जर कारवाई केली आणि कारवाई केली नाही तर पर्यायाने त्यांना मीडियाकडे जावं लागतं, उपोषणासारखे मार्ग, आंदोलनासारखे मार्ग स्वीकारावे लागतात आणि संस्थांना आवडत नाही. आता संस्थांचं किंवा प्रशासनाचं संस्थांच्या कळत नाही, अन्याय झाला तर सहन करायचा, संस्थांच्या विरोधात अन्यायाच्या विरोधात बोलायचं नाही, अशी भूमिका संस्थांची आहे का हे मला कळत नाही. मी आताच मुख्य कार्यकारी अधिकारी साहेबांशी बोललेलो आहे, त्यांनी याची दखल घेतलेली आहे. ते स्वतः या ठिकाणी त्यांनी संबंधित विभागाच्या लोकांना सांगितलेलं आहे, ते येथील या ठिकाणी त्याची चौकशी करतील आणि जो काही प्रकार घडलेला आहे तो प्रकार निश्चितपणे त्याच्यातून मार्ग काढतील, त्याच्या ज्या मागण्या आहेत त्यावर देखील काम करतील. मी फक्त आजच्या या तरुणाच्या उपोषणाच्या माध्यमातून फक्त एक चित्र स्पष्ट होतं, तिथं चोर सोडून संन्याशाला फाशी दिली जात आहे, गरीबाला लात आणि श्रीमंताला हात दिला जात आहे, असा काही प्रकार संस्थांकडून होतो का? मी यापूर्वी देखील या विषयावर बोललेलो आहे. वारंवार अशा विषयावर बोलण्यापेक्षा संस्थांनी कृतीतून आपली भूमिका स्पष्ट करावी अशी मागणी मी करत आहे.
साईंच्या पावनभूमीत गौरी गणपती आणि नवरात्रोत्सव निमित्त असंख्य ग्राहकांच्या पसंतीस उतरलेले राधिका गृह उद्योगाचे घरगुती खमंग चकली. तर त्वरा करा, कुरकुरीत, खमंग आणि खुसखुशीत चकलीचा आस्वाद घेण्यासाठी. घ्या राधिकाची चकली, एकदा खा तर खातच राहाल. सण उत्सवाचा एक खमंग अनुभव घ्या राधिका चकली सोबत. अवघ्या 200 रुपयात 500 ग्राम चकली. एकदा अवश्य खाऊन अनुभव घ्या. आमचा पत्ता द्वारकानगर, शिर्डी. Mobile number 9404715830.